जामनेर नगर परिषदेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड बिनविरोध निवडून आले आहेत. साधना महाजन यांच्यासह दहा नगरसेवकही बिनविरोध निवडून आले आहेत. महाविकास आघाडीकडून साधना महाजन यांच्या विरोधात तीन उमेदवार होते. एका उमेदवाराचा अर्ज बाद झाला असून तर दोन उमेदवारांनी माघार घेतल्याने साधना महाजन या बिनविरोध निवडून आले आहेत. जामनेर शहरात झालेल्या विकास कामामुळे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होईल हे प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या लक्षात आल्याने त्यांनी उमेदवारी मागे घेतल्याचं यावेळी नवनियुक्त नगराध्यक्ष साधना महाजन यांनी मत व्यक्त केलं आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात आगामी जामनेर शहराचा कायापालट करू कायापालट करू असा विश्वास नवनियुक्त नगराध्यक्ष साधना महाजन यांनी व्यक्त केला आहे. जामनेर शहरासाठी निधी आणू व राहिलेले विकास कामं पूर्ण करू असं यावेळी आश्वासन नवनियुक्त नगराध्यक्ष साधना महाजन यांनी दिलं आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता त्यांच्यावर यावेळी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
काय सांगणार ताई, ह्या नगराध्यक्ष पदासाठी आपण बिनविरोध झालेला आहात, कसा आनंद आहे?
आनंद आहे, पण शहर जामनेर शहरातील लोकांचे मी प- मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिले त्यांचे आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी अ, कष्ट या ठिकाणी उभारले होते. अ, तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत आतापर्यंत नगरपालिकेची धुरा भाजपकडेच राहिलेली आहे.
हो.
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत, काय वाटतंय कारण असं?
हो, सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
अच्छा.